राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा 117वा भाग. 116व्या भागामध्ये गावात निर्माण होणारं सांडपाणी असा विषय घेतलेला होता. आजचा विषय आहे की सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यात समाजाचा सहभाग कसा घ्यायचा. एक छोटी गोष्ट आहे, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुळशी तालुक्यातल्या एका गावात मी काम करत होतो आणि गाव छोटं होतं, 90-100 घरांचं उंबऱ्यांचं गाव होतं. आता एवढ्या छोट्या गावात सांडपाणी व्यवस्थापनाकरता गटारं करणंही शक्य नव्हतं, कुठल्या मोठ्या योजना आखणंही शक्य नव्हतं. मग अशा वेळेला आम्ही एक प्रयोग केलेला होता. गावामध्ये एक शाळा होती, त्या शाळेतल्या वरच्या वर्गातली जी मुलं होती, म्हणजे 7वी 8वी 9वी या वर्गातल्या मुलांना आम्ही शोषखड्डा कसा करायचा हे वर्गामध्ये मुख्याध्यापकांच्या सहकार्यानं सांगितलं. त्याचं डिझाईन कसं असतं, ते कसं करायचं असतं, आणि एक स्पर्धा जाहीर केली की जो कोणी शोषखड्डा करेल आपल्या घराभोवती त्याला एक वही आणि पेन हे तर प्रत्येकाला मिळेलच बक्षीस म्हणून, आणि त्यातले जे चांगले शोषखड्डे तयार होतील त्यांची क्रमवारी करून पहिल्या 3 शोषखड्ड्यांना आपण बक्षीस देऊ. अशा पद्धतीने ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर आपली सगळी मुलं उत्साहाने कामाला लागली आणि त्यांनी स्वतःची कल्पकता लढवून चांगले चांगले शोषखड्डे तयार केले. तुम्ही म्हणाल की आता शोषखड्ड्यांमध्ये चांगलं काय असायचंय, मग चांगलं काय आणि वाईट काय, तर नुसते एक खड्डा खणायचा आणि त्यात ठरल्याप्रमाणे दगड वाळू दगड वाळू असे थर रचत जायचे. पण मुलांनी त्यातही कल्पकता दाखवून गाळण्या ज्या बसवलेल्या होत्या त्या वेगवेगळ्या पद्धतीनं गाळण्या बसवलेल्या होत्या आणि फार सुंदर असं शोषखड्ड्यांचं अभियान त्या गावामध्ये झालं. आणि गावकऱ्यांकरता ते एक इतकं एक काय म्हणूयात त्याला की छान असं उदाहरण होतं की गावातलं सांडपाणी जे रस्त्यावरती दिसायचं ते दिसणं त्यानंतर बंद झालं. म्हणजे मला सुचवायचं आहे असं की याला खर्च काही येत नाही, हे करायला अतिशय साधं सोपं आहे, त्यामुळे पैशा वाचून अडलंय असं होण्याचं कारण नाही आहे. यालाच आपण परसबागेची जोड देऊ शकतो. म्हणजे सांडपाणी जे आंघोळीतनं तयार होतं, जे स्वयंपाकघरातनं तयार होतं, जे वापरातनं तयार होतं, अशातनं परसबागा आणि शोषखड्डे असे जर केले तर हा प्रश्न प्रत्येक घराच्या पातळीवरच सोडवला जाऊ शकतो, तो गाव पातळीपर्यंत येतच नाही. प्रामुख्यानं छोट्या गावांच्या बाबतीत आमचा हा प्रयोग खूप यशस्वी झालेला होता. त्यावेळी हा जागतिक बँकेचा एक प्रकल्प होता ज्याच्यावर आम्ही काम करत होतो आणि शोषखड्डे हे एक सुंदर घर अगदी आपल्याला गावातल्या गावात करता येणं शक्य आहे, कोणालाही करता येणं शक्य आहे, असं एक तंत्र आहे ज्या योगे आपण सांडपाण्याचं व्यवस्थापन किमान छोट्या गावांच्या बाबतीत पटकन करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.